Welcome back to my channel Sharda ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कशा तुम्ही सर्वजण? मस्त मजेत ना? तर आज आहे, काल मी गावाला आले होते ना, ते तर आज आहे गोड जेवण. तर गोड जेवणाची इथं आज गोड जेवण करतील, पाहुणे करतात घरच्यांसाठी. तर त्याच्यासाठी मग अगोदर जे पाहुणे आहेत त्यांना सर्वांना बांगड्या भरण्यात येतील. तर इकडे बांगडेवाली आलेली आहे आणि आता सर्व बांगड्या भरतील. म्हणजे ज्या बहिणी असतात, नंदा, सगळ्यांना, भावजया, पोरी, नाता, इथं सर्व बांगड्या भरतील. आणि अनुचं इकडे चालू आहे, ग्लाससोबत खेळून राहिलेले ते कागदाचे. आणि आता आम्ही इकडे भरत आहोत बांगड्या. तर बांगडेवाली आलेली आहे.
कपडे कपडे.
आता मी सुद्धा इथं बांगड्या भरत आहे. त्या बांगड्यावाल्या बाईने जास्त बांगड्या आणल्या नव्हत्या, दोन तीनच कलर होते. तर मग त्याच्यामधले आता मी मला हिरवा, म्हणजे मी साध्याच घालत असते, तर मी साध्याच हिरव्या बांगड्या घालणार आहे, कारण कमी कलर आहे. तर बाकीचे लाल, जांभळा असे वेगवेगळे कलर होते, पण मला हिरवाच घालायला आवडतं, तर मी हिरव्याच बांगड्या घातलेल्या आहेत.
चांगली नाही हवी.
मग काय ते दिसून राहिले तर मस्त कलर घेतला बाबा गुड्डीनं.
रेशमा हे सगळं दाखव. बत्ती पाहू दे बत्ती.
वाजवत वाजत बस आता संसार.
हे
आता शाळेतही जायचं घालून,
मायाचेच होते बरोबर.
शाळेत जायचं घालून आता.
लहान आहे का हे? किती आहे सगळं?
तर आता इकडे बांगड्या ज्या आहेत आमच्या भरणं झालेल्या त्या सगळ्यांच्या, आणि सर्वांना लागले होते भुका, तर मग त्याच्यासाठी स्वयंपाकाला वेळ होता, तर म्हणून त्यांनी म्हटलं नाश्त्याला काही करा. तर इकडे आम्ही नाश्त्याला केलेलं आहे चिवडा, पोळीचा चिवडा केलेला आहे सर्वांसाठी, मोठ्या गंजात केला आहे. आणि सर्वांनी मग मिळून अंगणामध्ये बसून सर्वांनी एकत्रच आम्ही खात आहोत. पूर्ण फॅमिली, पूर्ण सर्वजण आम्ही अंगणातच बसलो आणि अंगणामध्येच नाश्ता करत आहोत. अन्वी आणि समर्थ मागं बसलेले आहेत, ते सुद्धा नाश्ता बन <laughs> करत आहेत. सर्वांना हसा येत होता की एवढा मोठा गंज आपण मधात घेतला म्हणून सर्वजण हसत होते.
आता चांगलेच भेटतात.
आता भाजून राहिले, हां,
आता तिकडे पाय.
आता चांगलंच दिसत आहे ना.
समजलं बाबाच्या त्या.
आता कांदा भाजून राहिले अल्पनासाठी. आता जे हातची भाजी चांगली येते, करता का ते तुम्ही?
नाही, पाहुणे करतात ना.
आहे की आत्याच्या हातचे मस्त येते तसे.
हा. पण ते पोहे बनायचे.
अधिक थोडा कमी करा मग. नाही ना, ते ते काय झालं, ते कौलं लावले की नाही त्याच्यानं मग तो हे होणार तसा.
दोन मावा लागत होते. नाही, दोन गॅस मारले, तावे मारले तर मस्त पोळ्या झाल्या पटापट.
ज्यावेळेस ते प्रेशर त्या गॅसले त्या याले
तेव्हा ते शिजेलं पोळ्या होतात ना मग जराशा. ते वरण शिजेलं पोळ्या जराशा होतात ना, मग भाजी टाका याच्यावर याच्यावर भाजी होती.
भाजी झाली असती मग पोळ्या टाकेल बरं होते.
काय होते?
नाश्ता वगैरे झालेला आहे आणि स्वयंपाकाला लागलेले आहे तयारी. तर इकडे पोळ्या बनवत आहेत, चुलीवर सुद्धा पोळ्या बनवत आहेत आणि इकडे गॅसची शेगडी लावली होती त्याच्यावर सुद्धा आम्ही पोळ्या बनवतात. आणि आता ज्या आहेत त्या अलकण भाजत आहे भाजीसाठी. तर इकडे काकू पोळ्या भाजत आहे आणि इकडे मी भाजत आहे एका गॅसवर आणि बाकीच्या ज्या आहेत मला उंडे करून आणि पोळ्या लाटून देत आहेत. तर इकडे आता स्वयंपाकाची तयारी झालेली आहे, पोळ्या होतील अर्ध्यात आणि नंतर मग हे टाकतील भाजी. तर पाहुण्यांचा स्वयंपाक आहे म्हटल्यावर पाहुणे जे <laughs> गोड जेवण असते, तर आता पाहुणेच मिळून भाजी करत आहेत. तिन्ही पाहुणे मिळून भाजी बनवत आहेत. तर वांग्याची भाजी बनवत एक जण.
म्हणून चार्जिंग लावा.
पण भाजी चांगली झाली तर कोणाचं नाव घ्या, एक जण केलं असता म्हणाले होते.
तिघांचं नाव टाकून द्यायचं ना, तिघांचं कसं टाकायचं?
हा मला तिघही जण भाजी करायला नाव कोणाचं घ्या.
ते तिकडलं हा काढा ते.
तर इथे तिन्ही जवई जे आहेत ते मिळून भाजी बनवत आहेत, म्हणून त्यांना म्हणत आहे की बा तिन्ही तिघे जण भाजी बनवता तुम्ही, तर मग नाव कोणाचं घ्यायचं चांगलं झाले म्हणून. तर म्हणून ते भाजी बनवत आहेत तिघे जण मिळून आणि बाकीचे जे आहेत बाया पाहून राहिलेले आहेत, कारण ते म्हणत होते आज आज जवळच्या हातूनच भाजी बनवा, तर म्हणून मग ते बनवत आहेत भाजी. आणि हे बाकीचे हे हेल्प करून राहिले त्यांना मसाला टाकण्यात हे सुद्धा आहेत. तर आता इकडे अशा प्रकारे आमचा स्वयंपाक चालू आहे. एक साईड भाजी करून राहिलेल्या आहेत पाहुणे आणि बाया ज्या आहेत ते सर्व पोळ्या वगैरे करून राहिलेले आहेत आणि आम्ही पाहून राहिलेलो आहे ते कसे स्वयंपाक करून राहिले एवढा मोठा.
होतं हे चांगलं जरासं.
हो ना, उतर ना खाली कुठं का हा मला घेते. मी चांगली झाली आज.
पहिले मी भाजी दाखवतो कशी करतात भाजी.
काय दादा
आता चटणी मीठ टाकून देणार का तेच जायचा त्याला?
नाही का ते हळद ना द्या टाकून.
हा द्या हळद चटणी टाकून.
टाक ना हळद तर टाका तुम्ही. टाका तर हा? केवढी आहे? जा ना, हा? जा कोण काही काही नाही, काही नाही. एवढं चांगलं नाही.
स्पेशल आचारी बोलावले नाही का बाप्पू?
हा?
भाजी करायसाठी स्पेशल आचारी बोलावलं नाही. तिघं तिघं मिळून भाजी करून इकडे पोळ्या करायला पाहिजे किती बाहेर. आणि ह्या मॅडम बसल्या काही नाही करून राहिल्या. गुड्डी तुम्ही तुम्हाला करायला लागत का काही?
ते जर त्या प्लेटीत काढलं का नाही तर मग मला पुरा अंदाज समजते.
तुम्हाला करायला लागत का काही? का पाहून राहिल्या फक्त? पिक्चर पिक्चर चालू आहे का?
हम्म, त्याच्यात
करू लागणं पाहिजे ना माणसं स्वयंपाक करू राहिले तरी.
अंबारीचा अंदाज
लालच येते फक्त भाजी
किती पुरला?
सनसन झाली पाहिजे भाजी तिखट आहे ना? तिखट करा चांगली भाजी. चांगली झाली की बापूचं नाव घालून द्यायचं की भा भाजी कोणा केली
भाजी चांगली नाही होईल. अजून हेच चालू आहे, गॅरंटी देतो भाजी नाही चांगली होईल तर.
पाहू मग आता. चांगली झाली तर नाही घेणार तुमचं नाव.
सगळं झालं माझ्यासाठी भाजी देऊन टाकले. हा हा, तर माझ्या विचारात थोडंसं टाका आधी थोडंसं.
नाही हाय तिखटच राहते पण.
तिकडे जेवायला येणं स्वस्तात पडते का म्हटलं?
हा,
तिकडे जेवायला येणं स्वस्तात पडते का?
तुम्हाला जर.
तर अशी इकडे ते भाजी बनवत आहेत. त्यांना म्हटलं भाजी चांगली झाली तर तुमचं नाव घ्यायचं, नाही तर मग नाही घ्यायचं. <laughs> तर मग अशा ते भाजी बनवत आहेत सर्व मिळून, मसाले टाकून आलकण वगैरे टाकलेलं आहे त्यांना, साधा आलकण टाकलेलं आहे आणि बाकीचे गरम मसाला, धनिया मसाला आणि आणखी मसाला होता घरकुल मसाला, ते मसाले टाकले आणि न तो मसाला चांगला होऊ दिला तेलात. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यात वांगे धुतलेले होते, वांगे टाकून देतात. तर इकडे त्याच्या त्यांनी सर्व टाकलेलं आहे भाजीत. चला तर मग स्वयंपाक झालेला आहे आणि पंगता त्यांनी बसवल्या आहेत, कारण उशीर झाला होता अगोदरच. तर आता सर्वजण जेवण करायला बसलेले अंगणातच, सर्व पाहुणे वगैरे आणि घरचेच. तर जेवणामध्ये होतं वरण, वांग्याची भाजी, मोतीचूर लाडू, भात. बघा तुम्हाला दिसत आहे इथं भाजी आहे वांग्याची, मस्त छान अशी भाजी बनवलेली आहे त्यांनी. आणि भात आहे, वरण, पोळ्या मोडून ठेवल्या आणि सलाद. तर अशा प्रकारे आता यांनी स्वयंपाक बनवला आणि लाडूसुद्धा आणले होते गोड म्हणून. तर इथं पंगता बसलेल्या आहेत आणि वाढणं चालू आहे. घरचेच आहे आम्ही आणि पाहुण्यात. आणि याच्यानंतर मग बायाची बसणार आहे. तर इकडे बघा आमचे बाय, आम्ही सुद्धा जेवण करायला बसलेलो आहोत. तर आता बायाचे जेवणं चालू आहेत. तर सर्वजण अंगणामध्येच बसले आणि घरचेच होते सर्व, दुसरे बाहेरचे कोणी नव्हतं. पाहुणे आणि घरचेच, आमच्या घरचे सर्व, एवढी फॅमिली आहे मोठी मोठी. आता सर्वांचे जेवणं झालेले आहेत. आम्ही अंगणात बसलेलो आहोत, साफसफाई घे सर्वजण गोष्टी करत आहेत आणि मी सुद्धा बसलेली आहे. बाकी सर्व जेवण आमचे आटपलेले आहेत. तर बसलेला सर्वजण, कोणी काही करत आहे, कोणी काही करत आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.